शक्ती कायदा लागू करण्याची मागणी होतीये. सरकार शक्ती कायदा पुढे का नेत नाही असं संजय राऊत यांनी म्हटलंय. शक्ती कायद्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. शक्ती कायद्यात आवश्यकतेनुसार बदल करू असंही फडणवीसांनी विधान केलंय.
सरकार आताचे का हा कायदा पुढे नेत नाही हे एक रहस्य आहे. का आतमध्ये कोणी फिक्सर बसलेले आहेत हा कायदा येऊ नये म्हणून, शक्ती कायदा येऊ नये यासाठी कोणी फिक्सर बसलेले आहेत का? ही शक्ती कायदा आल्यामुळे फडणवीस यांच्या मंत्र मंत्रिमंडळात महिलांचे खून आणि अत्याचार करून जे लोक बसलेले आहेत पूजा चव्हाण प्रकरणातले, त्यांच्यापर्यंत कायद्याचे हात पोचतील का, म्हणून कोणाला भीती वाटते का, हे पाहावं लागेल.
शक्ती कायदा जो आपण तयार केला होता तो अनेक कायद्यांचा अधिक्षेप करणारा कायदा होता आणि त्याच्यामध्ये मेजर जो होम केंद्रीय होम विभागाने त्या ठिकाणी काही ऑब्जेक्शन घेतले होते, त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय होते ज्या निर्णयावरही तो अधिक्षेप करत होता, त्यामुळे तो अधिकार राज्याला नाही, म्हणून याच्यामध्ये काही बदल हे करण्याची आवश्यकता होती. तथापि त्याच्यातले काही बदल करायच्या आधी केंद्र सरकारने नवीन कायदे तयार केले आणि आपण शक्ती कायद्यामध्ये ज्या गोष्टी टाकल्या होत्या त्यातल्या बहुतांश गोष्टी या केंद्राच्या नवीन संहितेमध्ये त्या ठिकाणी कव्हर झालेल्या आहेत. म्हणून आता आम्ही याचा पुन्हा आढावा घेऊ आणि आवश्यकता असेल तर नवीन अमेंडमेंट सहित या संदर्भातली पुढची कारवाई करू.
अशा ज्या घटना होतात त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या गृहमंत्र्यांनी लक्ष घालून या घटना कशा कमी होतील आणि कशा पद्धतीचं भीतीचं वातावरण त्या निमित्तानं ज्या जो कोणी अशी हिंमत करतो त्याच्यासमोर अशा जर अशा जर काही भीतीचं वातावरण म्हणजे शक्ती कायद्यासारखी जर आपण कायदा मंजूर करून घेतला आणि फाशीची शिक्षा जर त्याला दिली तर एक प्रकारची भीती, त्या कायद्याची भीती अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना राहील आणि अशा पद्धतीच्या घटना ते करणार नाही. माझी राज्याच्या गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी पाठपुरावा करून काही तांत्रिक अडचणी असतील त्या दूर करून हा कायदा, शक्ती कायदा महाराष्ट्रामध्ये लागू करावा अशी माझी गृहमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे.
शक्ती कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही दोनही सभागृहामध्ये तो कायदा पास केला होता. राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीसाठी पाठवला गेला. राष्ट्रपतीची स्वाक्षरी का झाली नाही, का करून घेतली नाही? राज्यात शक्ती कायद्याची अंमलबजावणी व्हावी की होऊ नये ही सरकारची काय भूमिका आहे? त्यांना हा शक्ती कायदा महाराष्ट्रात लागू करायचाच नाही का, हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
यावर छगन भुजबळ आणि रोहिणी खडसे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही ऐकूयात.
सगळी मागणी करतात, काहीतरी सगळी मागणी करतात, काहीतरी अडचणी असतील. नवीन कायद्यामध्ये खरोखर त्याचा किती अंतर्भाव आहे तो पण पाहावा लागतो. कायदा तर कडक झाला पाहिजेच, परंतु लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये जे आहे या अशा गोष्टींना जे आहे आपण सहज घेता कामा नये. वाचलं सोडून दिलं एवढं नाही. आपल्या समाजामध्ये जे आहे आपण त्या अशा गोष्टींना थारा देता कामा नये.
शक्ती कायदा ह्या महिलांना सुरक्षा देणारा महत्त्वाचा कायदा महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आम्ही पारित केला होता आणि तो केंद्र सरकारकडे मान्यतेसाठी पाठवण्यात आल्यानंतर गेल्या अडीच तीन वर्षामध्ये त्या शक्ती कायद्यासंदर्भामध्ये कुठलीही चर्चा झाली नाही. हे खरं आमच्या महिलांचं दुर्दैव म्हणावं लागेल, कारण त्या कायदा फक्त महाविकास आघाडी सरकारने त्याला मंजुरी दिली आहे म्हणून कुठेतरी कचरापेटीत टाकण्यात आलंय का असा संशय आहे. लाडक्या बहिणी म्हणतात किंवा आम्ही महिलांसाठी फार काम करतो असं जे दाखवण्याचं चित्र उभं करण्याचा प्रयत्न करतात, ते चित्र खोटं चित्र उभं न करता शक्ती कायदा मंजूर करा.
याबाबत वकील रमा सरोदे यांनी काय म्हटलंय तेही पाहूयात.
एक आणखीन माझा प्रश्न आपल्याला आहे. I P C ज्याला आता भारतीय न्याय संहितेचं रूप मिळालेलं आहे आणि या नव्या भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत विविध कायदे वगळले पण गेले आहेत आणि सुधारित पण झालेले आहेत, अशा वेळेला सुद्धा शक्ती कायद्याची महाराष्ट्राला आवश्यकता आहे का?
माझं वैयक्तिक मत असं आहे की शक्ती कायद्याची आवश्यकता नाहीये, कारण का आपल्याकडे जे कायदे आहेत त्याची जर व्यवस्थित अंमलबजावणी झाली तर मग असा वेगळा शक्ती कायदा काही आणायची गरज नाहीये.
कायद्याच्या अंमलबजावणी बरोबरच आणि गुन्हेगारांना शिक्षा देण्याच्या एकूणच असलेल्या रेटबद्दल किंवा ज्या गतीनं दिली जाते त्याबद्दल अधिक सजग होण्याच्या ऐवजी राजकारणी मंडळी फक्त कायदे आणून या संपूर्ण प्रकरणावर मलमपट्टी करायचा प्रयत्न करतात का?
हो, मला असं वाटतं की खूप सिलेक्टिव्हली ते ठरवतात, कारण का त्याच्यामध्ये पण कुठेतरी एक पॉलिटिकल अजेंडा असतो की कधी शिक्षा झाली पाहिजे आणि कधी नाही झाली पाहिजे, कोणाला कशाचं प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, हे आता वारंवार आपण अनेक गुन्ह्यांमध्ये बघतोय. तर त्यामुळे तसा विचार न करता गुन्हा झाला असेल तर ती शिक्षा झाली पाहिजे हे जेव्हा ते करतील त्यावेळेला लोकांना विश्वास वाटेल की खरंच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आपल्या राज्यात आहे.